हाय हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर इथं बघा आमच्या जुळ्या मुलींचा आहे बोरन्हाणचा. दादा बघा रांगोळीचं कसं काय आहे का तुला बसायचं नाही का? कसं आहे बघ बरं, छान आहे ना? छान आहे ना दीदी? हां, आम्ही फ्रॉक घातला, आम्ही तयारी केली, पण आम्ही बेल्ट अजिबात ठेवीत नाहीये. मामा आला मामा. हाय हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर इथं बघा आमच्या जुळ्या मुलींचा आहे बोरन्हाणचा. दादा बघा रांगोळीचं कसं. आमची हे बघा तयारी झाली, फ्रॉक घातलेला आहे. आहा दाखव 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 दाखव.
बरोबर.
वाव, हे बघा.
काय गुंड्या नाही.
हो हो. तर चला आमच्याकडे आज आहे हळदी कुंकू आणि बोरन्हाणचा कार्यक्रम. तर डेकोरेट इथं डेकोरेशन केलेलं आहे, पण लाईटमुळं ते काही दिसत नाही आहे.
बस आता राहू दे. दोन दोन चल.
पोरीची चालली तयारी. हे बघा आमची इंदुनी घातला ड्रेस, रमा झोपलेली अजून. कसा दिसतो कसा दिसतो नक्की कमेंट करा.
त्यांना उठवलं म्हणजे आणायच पाहिजे.
छान आहे ना? चला आता बाया येतील, मग तुम्हाला कार्यक्रम कंटिन्यू करा. हे बघा आमच्या इंदूची तयारी झाली आहे. कशी दिसती बघा बरं. फ्रॉक घातलेला आहे बघ. सगळी तयारी झाली, पण बेल्ट अजिबात ठेवीत नाही. ओ थांब थांब, त्या त्या बघा काढतो. हे हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय, हे बघ हे बघ दाखव, हे बघ हे बघ निधी विधीचं बोलणार काय आहे ग? तुला बसायचं नाही का? कसं आहे बघ बरं, छान आहे ना? छान आहे ना दीदी? हां, आम्ही फ्रॉक घातला, आम्ही तयारी केली, पण आम्ही बेल्ट अजिबात ठेवीत नाहीये. हे हे मामा आला, मामा आले बघ, मामा आले मामा. हे बघ ती ना ते ठेवीतच नाही. बाहेर रांगोळी काढलेली आहे. हे बघा रांगोळी पोरांची हा मामी करते. अशी झाली तयारी. आता बायका येतीलच एक दहा पाच मिनिटात. संपूर्ण कार्यक्रम कंटिन्यू करा, स्किप करू नका अजिबात. आमच्या पोरींचं बोरन्हाण पहिलंच आहे, अजून वर्षाच्या पण झालेल्या नाही. ती बघा कशी इरिटेट होती, तिला सवय नाही ना. त्याचा फ्रॉक ना मी खाली उभी करून दाखवते. हे बघ, हो कसा दिसतोय, मस्त दिसतो ना? बसा. हा अच्छा, ते बघा खेळती. आता काय राहत नाही वस्ती. तुला काय देऊ? हा हे देऊ, घे. आशा ते बघा कशी दिसते माझी बाळ.
अजून दुसरी उठायची बाकी आहे. सपनाची तयारी बघा.
मम्मीने घालत लांब घेतला मला घालत नाही.
आई इकडं पाय आहे, तो शूटिंग घेतो तुझी तयारी आहे बघा.
ही सपना आहे.
ब्लाऊज घातला तिने, साडी ब्लाऊज मस्त दिसते ती. ही बघा खेळती ती ना, त्याला डेकोरेशनला त्या बघा कशी करते. इकडे बघ, हे बघ, उभी राहा उभी राहा दिदू, उभी राहिली, कोणी नाही पाहिली. वाव वाव, अरे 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 दिदू उभी राहा. माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत सगळ्या, त्यांची सून पण आली प्रियंका.
तुम्ही व्हिडिओ हे करता का ब्लॉग?
हो हो हो. आणि ही माझी सून पाणी देती सपना.
काय चॅनलचं नाव आहे?
तुला लिंक पाठवून देते मी डायरेक्ट,
हा ठीक आहे, लिंक पाठवून.
तुझा नंबर घेते.
नको मला, मी बडशूप खाल्ली.
आणि विनबाई पण आलेले आहे बघा निफाडवरून, त्यांची ओळख करून द्यायची राहिली होती. शिंदेबाई या. मामाला बोलाव ना मामाला.
नाही गप.
झोपले आली झोप.
ए दीदी, काय नाव तुझं?
इंदू, ए इंदू, उठ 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 इंदुडी उठ.
लईच आली बाई, लईच आली. इंदू.
झोपली.
हातातलं बांधलं नाही त्याच्या.
आई काय झोपायच्या अवकाळ आहे ग. ए इंदू, इंदू, ए इंदू, इंदू.
झोप लागली.
बघू दे.
उठ उठ उठ
वैष्णवीचा भाऊ आहे का?
पोरं नाही आणली तिने.
उठ.
हा, लहान.
मग
दोन आहे का वैष्णवीला भाऊ?
एक दोन टाक फक्त त्याला, काही नाही.
हा लहान आहे आणि एक मोठा.
तो नाही आला.
दोघी झोपल्या का? इकडची झोपली.
I I I I I काय काय
झोपले तर फोटो.
हे बघ, हे बघ, हे बघ, काय?
भाऊ फिरायला गेला गेला होता.
जास्त चालू जागी.
ए,
हा, ते काय करते?
त्या काय म्हणतात कारण हा, मग आता रिलॅक्स झाले असते.
हा मग खेळले आता हिच्यासारखं उठेल असते आता.
ते ना प्लॉट केलेलं आहे.
ते टाकतील.
मला नाही ते फरशी.
फरशी हा का?
हा.
बर्थडे वगैरे असला काही असे डोळ्याचा कार्यक्रम वगैरे आपल्या घरातल्या घरात.
हा.
इंदू उठ इंदू.
हम्म, हा.
आता गेला. त्यांचं लक्ष नाही आता.
ओ ओ ओ ओ ओ.
चला बाबाला दोघी जणी पटकी ना, पाच जणी बाबाला मग.
थोडस लांबून घ्या प्रियंका, ते जवळून आहे ना
हम्म. लांबून चांगला येतोय, जवळून काळा येतो.
ती ओवाळताना ना इकडून घे, इकडून.
ये माग माग ये बेटा.
लांबून.
ओवाळ इथं ओवाळ, फोटो तिकडून घे.
हा मार हा मार्बलचं आहे, टाकी आहे पाण्याची खाली एवढी मोठी आणि त्याच्यावर हे करून घेतलं. हे दोन्ही काम होत स्टेज सारखं बी होतं.
ताट खाली नाही ठेवायचे बरं. करता पण येते.
बड्डे बिड्डे.
काय ते झोपून आता ववाळायचं काम आहे बाई.
ए इंदू, ए इंदू.
ये या बाया काम सांगितलं सांगितले तुम्ही. मला बाई यांचा
यांना तर आवडत नाही
अशी आहे प्रियंका,
आसरा.
बाबा, त्यांनी आवडत.
हम्म.
हे बघ या बाजूला.
किती बरं आधी पाहून घेतो.
आम्ही कुठं गेलो ते फोटो काढ.
बोल पूजा, काय घ्यायचंय का?
हम्म, येतोय.
मी आल्यावर फोन करू का? येते का अर्ध्या तासात आलेच. हा हो बेटा, ये. साडीचा कस्टमर
हा का ना
मला टेन्शन नाही, तुला स्वयंपाक झालेला आहे. नाही नाही, बस आता इथं जेवायचं.
जाऊ ना, जाऊ.
ती बाई म्हणते मी आता जास्त काही नाही करणार.
पाणी आधी काय म्हणे पाणी.
हॅलो, हा.
पाहिलं का?
ए, अहो, ते बोरन्हाण असलं ना द्यावंच लागतं काहीतरी.
अगं मी आले, मम्मीला पाठव, मी आले.
ती नाही, ती पाहत होता.
हा.
ए इंदू, तिला पण बोलवा ना.
म्हणजे या यांना दोनदा तीनदा घेऊन गेले होते आपण हे नव्हतं का ते?
तुम्ही आहेत ना. लाल जसं माझं नाव नाही.
हळूहळू चॉकलेट सोडू.
चॉकलेट.
आहे ना, बोर आहे ना.
बोरं नाही का? आहे ना.
इकडे काढ.
सगळेच घेऊन जायचं.
ती झोपलेलीच आहे. गर्दी झाली आता.
दोघी दोघींनी ठीक होतं ना?
हा, सगळी गर्दी झाली.
दिसत पण नाही ना काका ना.
हे टाका ना परत.
असं वैशूबाई माळा धरायची.
ए ज्योती,
हा एक
या इकडून.
गर्दी गर्दी झाली.
पोरं गोळा करायला लावले भाऊनी.
आता इकडं
थांब ना, थांब ना, थांब ना. का?
सगळ्यांना हळदी कुंकू दे, वाण दे.
ते मुरमुरे हे खाते ना हो ताई.
हो हो, खाते खाते. काय म्हणताय?
तुम्ही खाऊन घ्या.
म्हणजे असं केलं तुम्ही बदला.
या परत. काय?
नंतर मावशी सोबत करतो.
वैष्णवी.
हे पाय.
मला छान आला नंबर घेऊन जा.
झाले का आता?
दोघींना एकच लागेल.
हा, दोघींना एकच लागत.
मस्त येत आहे ना?
फोटोग्राफर पाहिजे नव्हते.
चला जाऊ का? त्यांच्या पप्पांना पप्पांचा काढायचा ना.
मला प्रोग्राम झालेला आहे बघा, माझ्या मैत्रिणी सगळे चालल्या घरी. तर आजचा प्रोग्राम कसा वाटला नक्की सांगायचं आहे. गायत्री आली पण खूप उशीर आली. ही बघा तिथं बसली गायत्री. तर आजचा प्रोग्राम कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. वै आमच्या पोरींच्या तयाऱ्या कशा वाटल्या, वैष्णवीची तयारी आणि सपनाची तयारी. हे बघा, हा, हे बघा गायत्री. तर चला भेटू व्हिडिओमध्ये. चला, आज ना गोड खाल्लंय त्याच्यामुळे बोबडी वळाली. सगळ्यांनी.
Bye bye.
Bye.